नमस्कार आज वैभववाडीमध्ये वैगोवाडी भाजपा मेळावा संपन्न होत आहे आणि या मेळाव्याच्या निमित्ताने आपला सर्वांना भेटावं आपले आशीर्वाद आणि सहकार्य घ्यावं या अस्तृत्य हेतूने मी आलेलो आहे मेळाव्यासाठी आलेली नेते मंडळी त्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष सन्मानिय श्री प्रभाकर सावंत सन्मानिय लोकप्रिय आमदार श्री नितेश राणे सन्मानिय तालुका अध्यक्ष श्री नाशिक काजीजी सन्मानिय दिलीप रावराणे जिल्हा बँक श्री भालचंद्र साठे श्री प्रमोद रावराणे सन्मानिय जयेंद्र राव राणे श्री दरविंद राव राणे सो प्राची तावडे सो शारदा खाबडे सन्मानिय नेहा माहिती नगराध्यक्ष सन्मान्य सुधीर नकाशे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक म्हणा लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी बंधू बघिरीना आणि मित्र मी आल्यानंतर अनेकांची भाषा ऐकली त्या नितेश भाषण मी काळजीपूर्वक ऐकली त्या ऐकल्यानंतर मला वाटलं आपलं काम कोरण्याचं या मंडळी मी कमी केले नितेश एक म्हणाला एक वाक्य चला या निवडणुकीने तुम्ही सर्वांनी वैभवपाडीतून एकूण मतावरती सत्तर टक्के मत भाजपा उमेदवाराला द्या माझं वाटचाल मी सत्तर टक्के सगळे आलो नाही अजून दहा म्हणजे ऐंशी टक्के मतं तुम्ही द्यावी त्यासाठी दहा टक्के मी मोडण्याचा प्रयत्न दहा टक्के मतं वाढावी यासाठी बोलण्याचा प्रयत्न करा खरं म्हणजे वैभववाडीच्या लोकांना जनतेला मी ज्या पक्षात आहे जिथे आहे माझ्याबद्दल माझी काम कार्य सांगायची आवश्यकता असं मला वाटत नाही तुम्ही सगळे ओळख जवळ मी नेता कधी झालो नाही अगदी राज्यात तिथे आमदार झाल्यानंतर मुंबई पूर्वी बीएसी चेअरमन असो नगरसेवक होतो आमदार झालो मंत्री झालो बारा वेगवेगळ्या खात्याच्या मंत्री नंतर मुख्यमंत्री आणि त्यानंतर विरोधी नेता सहा वर्ष आणि त्यानंतर आमदार खासदार आणि केंद्रीय या सगळ्या पदातून विनम्र राऊत कोकणाचे प्रश्न सोडवावे कोकणी माणूस मानाने सन्मानाने आणि आनंदाने जगला पाहिजे जीवन जगता यायला पाहिजे ही परिस्थिती निर्माण करण्यासाठी मी काम केलं मी तुमच्यातलाच आहे मी वेगळा नाही मी आणि हो तो साहेब म्हणून नाही मी सेवक आहे साहेब नाही मुख्यमंत्री होतो तरी महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे खासदार आहे तरी ज्यांना देशातल्या जनतेचा सेवक मंत्री आणि म्हणून आज तुम्हाला फक्त विनंती करावी मी आतापर्यंत केलेलं काम तुमच्या समोर सिंधदुर्गाच्या वैभववाडी कोल्हापूरला होत मला वाईट वाटलं कोल्हापूर का आमचे लोक आहेत हे आपल्या जिल्ह्याचे प्रयत्न केला कोणती काम जिल्ह्यात होत आहेत किंवा राज्यात होत आहेत आणि वैभववाडी होत नाही मला सांगा प्राधान्य नितेश इथे आमदार आमदार या नात्याने दुसरं नाम झाले नाही जनतेचे प्रश्न पायाभूत सुविधा म्हणा रस्ते पाणी वीज छा आरोग्य सगळ्यामध्ये भांडून म्हणा विनंती करून त्याने मिळून दिली क्षमता घरी किती वेळ असतो कुठे त्याला कोकणात चाल कधी वैभववाडी कधी व देवगड कधी कणकवली कधी पुढे तर पुन्हा पुढे दिवस रात्र जनतेला वाहून देऊ चर्चे वेगवेगळे प्रकल्प योजना आणून त्यांचं उत्पन्न वाढाव देण्याची क्षमता काढले तर त्यांची औषधाची व्यवस्था या सर्व क्षेत्रामध्ये नितेश काम आपले आघाडी महाराष्ट्रातील विधीमंडळातील जे आमदार आहेत त्यामध्ये मी म्हणे माझा मुलगा म्हणून नितेश राणे उजवाय उजवाय आणि म्हणून त्याचा मतदारसंघ आणि त्यामुळे मला मताची चिंता करायची काही कारण तुम्ही सर्वांनी त्याला जो मान देता त्याला जे स्थान तुमच्या हृदयास आहे ते ऐकल्यावर पाहिल्यावर नितेश काम करतो आणि कामाला लोकप्रियता देण्याचं काम जनता करते हे तुम्ही सर्वांनी केलंय आणि त्या म्हणून आभार मानायला शब्द कमी पडतील अशी माझी भावना आहे तुमच्याबद्दल निवडणुका तरी जातात हो माणसं जोपासयच्या असतात लोकप्रतिनिधी लोकांसाठी जनतेसाठी काम करायचं समोरच्या दहा वर्षात काय केलं तुम्हाला माहिती काही नाही होऊ शकलं काही नाही मला माहिती मिळाली आमच्या ओएल सत्तावन्न टक्के खासदार फंड महाशे खर्च करू शकले नाही का हो टक्केवारी मिळाल्याशिवाय फंड देत नाही सत्तावन्न टक्के खर्च न व्हायला कारण कॉन्ट्रॅक्टरने याला फंड दिला नाही त्याच्यासाठी लागणार आणि म्हणून याने आपला फंड कामाला दिलं नाही रस्ते पाणी वीज जरा ज्याला द्यायला हवा नाही काय कामाचे खासदार त्यांनी सांगावं एकटा महाशिव नितेश चौदा एकोणीस ला भाजपामुळे निवडून आला मोदींमुळे निवडून आला आणि हे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटवले मोदींना खरी पाठवा दिला कुंतीवर उद्धव ठाकरे गेल्या आठवड्यात गेल्या रामलीला मैदान दिल्लीला आमचं सरकार आता आहे ना तीनशे तीन आमचे खासदार आहेत मोदींना पाठिंबा देणार आणि हा मोदींना तडीपार करायला निघाला खासदार कि किती पाच ताकद किती व्हायची उद्धव ठाकरे पाच आमदार किती सोळा या लोकसभेनंतर अजून म्हणजे सात आणि अरे हो सरकार आहे आता या निवडणुकीत तीनशे तीन वरून आम्ही चारशे वर जाणारी आहे मोदी साहेबांनी केलेली काम आपल्याकडे पण किती लाभार्थी असतील आयुष्यमान भारत योजनेत अठ्ठावीस हजार लाभार्थी आहेत तुमच्या तालुक्यात पीएम किसान योजना बारा हजार आहेत भरपूर योजना हो तीनशे तीस घर उज्ज्वला गॅस सातशे चाळीस जल जीवन मिशन चोपन्न मातृवंदना लाभार्थी पंच्याऐंशी प्राधान्य कुटुंब तेहतीस हजार ते पंधराशे एकोणसाठ अशा किती योजना हो चोपन वाचत नाही चोपन योजना गरीबांसाठी महिलांसाठी तरुणांसाठी चोपन्न योजना त्यांनी दिल्या कोरोनामध्ये कोरोनामध्ये तुम्हाला किती लोक आपल्या देशात गेली महाराष्ट्रात तुम्ही गेली मोदी साहेबांनी कोरोना काळात उपासमारी काही कुटुंबात चालू होती कंपन्या बंद पडल्या व्यवसाय छोटे मोठे बंद पडले घरात अन्न नाही एक परिस्थिती अन्न मोदी साहे पा का ऐंशी कोटी जनतेला गरीबाना मोफत धान्य जात पाहिला नाही जनता पाजी भारताची जनता घरात पेटली पाहिजे कोणता धान्य जावं म्हणून धान्य काय उद्धव ठाकरे पाच किलो पाठवले का कोणाच्या घरी मुख्यमंत्री होता हा मुख्यमंत्री झाला आणि कोरोना सुरू झाला पाय गुण बघायचा काय दिलं कोणाला काय नाही उलट काय केलं मोदीनी मोदींनी अन्य धान्य औषध वगैरे उपचार सगळं केलं या महाशयाने औषधासाठी आलेल्या पैशामध्ये कमिशन पंधरा टक्के पंधरा टक्के औषधातून पैसे खाल्ली चौकशी सुरू आहे आता केजरीवालच्या बरोबर जाईल प्रवृत्तीच आहे शिवसेना मोदींच्या नावर मागच्या दोन निवडणुका जिंकणारी शिवसेना आज मोदींना म्हणजे तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा मोदी आपले पंतप्रधान जगात एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती अमेरिका असो कि इस्रायल असो अनेक देशांच्या अध्यक्षांनी मोदींचं कौतुक केलं मोदींचं प्रशासन मोदींनी अर्थव्यवस्थेत केलेला बदल भारत चौदा साली अकरा नंबर जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आता तो दहा वर्षात पाचव्या क्रमांकावर आणला मोदी साहेबांनी दोन हजार जागतिक अर्थव्यवस्थेत अमेरिका चायना आणि भारत ही प्रगती मोदींनी केली देशाला संरक्षण काँग्रेसच्या राजवडी दो दोन अडीच लाख रुपये मिळायचे आता साडेपाच सहा लाख कोटी संरक्षण देतोय म्हणून आपली संरक्षण मजबूत आहे प्रश्न घर तिथे घेण्याचं पाणी मोदींची योजना गॅस सिवायलांसाठी योजना मोदींची योजना काही नाही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना लाभ मिळण्याचा प्रयत्न माझ्या माझ्या जवळच्या मंत्रिमंडळात छोटे उद्योग हो, हो, लघु उद्योग हो आणि मध्यम उद्योग सात कोटी उद्योग हो, माझ्या जवळ आहे कामगार अठरा कोटी हा देश प्रगतीकडे देशात गरिबी नष्ट व्हावी माझ्या देशातले व्यक्ती स्त्री असो पुरुष असो हे अतिशय स्वाभिमानी टाकली पाहिजे चांगली राहिली पाहिजे चांगले आर घेतले पाहिजे मुलाला शिक्षणाला पैसा त्याला असला पाहिजे असे नागरिक खडावे म्हणून मोदी प्रयत्न करतात तुम्हाला एवढंच सांगायचं नितेश सावंत जयंत सर राणे सर्वांनी आम्ही दिली त्यांना तुम्ही इकडे येऊ नका जसं ये बढती करतात तसं आधीच दिला मत मागायला येऊ नका सद्याचं म्हणणं आहे ठीक आहे काही लोकांना भेटायला वाटत नाही कारण जेव्हा उमेदवारी जाहीर होईल त्यानंतर जो उमेदवार असेल त्या उमेदवार त्या उमेदवारासाठी म्हणा आणि मला तर माझ्यासाठी म्हणा जरूर पर परत भेटायला येईल पण तुम्ही घरा घरात नाते नात्यामध्ये शेजारी पाजारी संकल्प ऐंशी सत्तर का ऐंशी का नको नव्वद का नको शंभर टक्के काम आम्ही करायची भाजपनी नितेश राणे नारायण गटे यांनी करा मग मात्र का जे कोण असतील ना त्याला सांगा मात्र खडका आणि म्हणून या निवडणुकीत एक घटका भारतीय जनता पक्षाला मतदान कराल कोणतंही काम असो काही असो हक्का हाक, हाक मारा मी काय सेवेला उपस्थित राहा उद्या गुढीपाडवाय अकरा तारीखला ईद आहे पाडवा आणि ईद साठी मी तुमच्या सर्वांना सर्वांना शुभेच्छा देतो अभिनंदन करतो इथेच थांबतो जय हिंद जय